जय जिजाऊ मी डॉक्टर भारती भडवाई जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रवक्ता आहे खरं तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच विटंबना होत नाही तर आतापर्यंत अनेक महापुरुषांची विटंबना होत आलेली आहे मागे अगदी देशाचे राज्यपाल भगतसिंग कोठारी यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज असेल महात्मा फुले असेल यांची विटंबना केली आणि त्यावेळी भगतसिंग कोश्यारी राज्यपाल पदावर असली तरी त्यांची हाकालपट्टी महाराष्ट्राने केलेली आहे त्यामुळे <tomani> महाराष्ट्र <mahe> आणि <inhibitor> in <lhe> इतर देशाच्या लोकांनी सुद्धा हे विचारता कामा नाही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अतिशय घृणास्पद रित्या अनिल मिश्रा नावाचा एक व्यक्ती बोलण्याची हिंमत कशी कर करतो चालू न्यायालयामध्ये म्हणजे न्यायालयामध्ये चालू कामकाजामध्ये एक वकील न्यायाधीशांवर बूट फेकतो की हिंमत येते कुठून एक सर्वसामान्य व्यक्ती एवढी हिंमत करू शकत नाही यांच्या मागे जे राजकीय पाठबळ आहे याला कुठेतरी म्हणजे थांबवलं पाहिजे आणि याला कुठेतरी आळा बसावा याच्यासाठी आहे आता बऱ्याच जणांच्या प्रतिक्रियाला मोर्चे होऊन काय होणार आहेत मोर्चानी काय काय करून दाखवले आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे आणि मोर्चा कशासाठी आहे तर अटल बिहारी वाजपेयींनी एक कविता गायली होती पुष्यमित्र शृंग यांची कल्तक केवल अंधाराजा बहरा भी है कल्त केवल अंधाराजा अब गुंगा बहरा भी है ओठ सी है जनता के कानों पर पहरा भी है कानावर ज्या पट्ट्या बांधलेल्या लोकांचे जनतेचे जे ओठ शिवले गेले आहे ते ओठ कुठेतरी त्यांना वाचा मिळावी त्यांना कुठेतरी चालना मिळावी त्यांनी आवाज उठवावा आणि हा आवाज एकसन रित्या जर उठला गेला एकत्र रित्या जर उठला गेला तर नक्कीच कुठेतरी सरकारच्या कानावर तो आपटेल आणि कुठेतरी सरकारला जाग येईल ही भावडी आशा घेऊन आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहोत तर मला वाटतं की या मोर्चा सहभागी पुणे व्हायचं आहे तर उद्या दहा तारखेला हा मोर्चा आहे मोर्चाची सुरुवात महात्मा फुले पुतळा यांना अभिवादन करून आम्ही तो मोर्चाला सुरुवात करणार आहोत तर मला वाटतं लाखोच्या संख्येने आपण यायला पाहिजे लाखो आकडा खरं तर खूप कमी होतो कारण ज्या डॉक्टर बाबासाहेबांचा अवमान झालाय ते डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे मी प्रथम भारतीय आणि शेवटीही भारतीय म्हणून मग या मोर्चाला फक्त बहुजन समाजानेच नाही म्हणजे बहुजन समाजाने येणं भागच आहे पण भारतीय म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक भारतीयाने जो संविधानावर आज चालतो कारण संविधान हा आमचा खर तर धर्मग्रंथ आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही संविधानामुळे मी आज इथे बोलू शकते आपण इथे बसलोय म्हणून संविधान ज्याच्या ज्याच्या उपयोगात पडतं त्या प्रत्येक भारतीय नागरिकाने या मोर्चात सहभागी व्हायचे आणि महिलांना मी विनंती करते की लाखोच्या संख्येत कारण आज नाही तर मग उद्या कधीच उगवणार नाही उद्या आपल्यावरही वेळ येऊ शकते म्हणून आपण सगळ्यांनी लाखोच्या संख्येने सहभागी व्हायचे धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय जय